उल्हासनगर येथे ट्रक चालकाच्या धडकेत पादचाऱ्याचा मृत्यू. उल्हासनगर सेंट्रल पोलीस स्टेशन ते नानक जीरा गुरुद्वाराकडे जाणाऱ्या रस्त्यावर एका पादचाऱ्याचा वेदनादायक मृत्यू झाल्याची घटना घडली. कृष्णा खंडारे हे दिवसभराचे कामकाज संपवून घरी परतत असताना त्यांचा अपघात झाला. कृष्णा खंडारे हे घराकडे रस्त्याने पायी जात असताना ट्रक चालकाने त्यांना धडक दिली. कृष्णा खंडारे यांना उल्हासनगर येथील मध्यवर्ती रुग्णालयात दाखल केलं असता डॉक्टरांनी कृष्णा खंडारे यांना मृत घोषित केलंय. त्यांच्या फेरीद्वारे गॅस कुकर रिपेअरिंगचा व्यवसाय होता. या धडकेत ट्रक चालकाच्या निष्काळजीपणामुळे पादचाऱ्याचा मृत्यू झाला असून ट्रक चालक हा दारूच्या नशेत भरधाव वेगाने ट्रक चालवित असल्याचा आरोप नातेवाईकांनी केलाय. ट्रक चालकाने अपघात स्थळावरून पळ काढीत थेट पोलीस स्टेशन गाठल्याची माहिती प्राप्त होते. ट्रक चालकास पोलिसांनी अटक केली असून पुढील तपास सुरू आहे.
आहे, जे आजचा झालेला आहे, तर त्याच्याबद्दल ते तुमचं नातं काय होतं आणि एकूण तर हा प्रकार कसा घडला याच्याबद्दल तुम्हाला काय माहिती आहे हे सांगा.
माझं नाव रवी गजानन खंडारे आहे आणि जे वारले मृत्यू आहेत ते माझे काका होते आणि ते स्टोव रिपेअरिंग वगैरे याचा धंदा ते काम करायचे, फेरी करून कमवायचे. तर मला फोन आला 4:30 4:45ला का असं असं ॲक्सिडेंट झाला आहे आणि मग मी खडवलीला होतो, तिथून मी इथं 5:30ला पोचलो आणि बघितलं तर ते मरण पावले होते. त्यांचे ज्या ड्रायव्हरने उडवले तो ड्रायव्हर आम्हाला कळालं आहे का तो पिऊन होता आणि फुल स्पीडमध्ये होता आणि तो स्पीडमध्ये असताना त्यांनी त्याला धडक दिली आणि आमची मागणी अशी आहे का त्यांना आम्हाला इन्साफ मिळाला पाहिजे.
लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी अभिलाष डावरे, उल्हासनगर, जिल्हा ठाणे.
Loknayak news.